गेल्या मागील चार महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रावर अनेक विषय मोठ्या प्रमाणात गाजत असून जमीन, रोजगार आणि विकासाच्या मुद्द्यांवर अनेक वेळा रस्त्यावर उतरून लढाई करणारे कुणबी सेना आणि जे आत्ताचे जे आपले जे ज्वलंत विषय जे आहेत, जे आपल्याला रोज भेडसावतात, सिंचनाची व्यवस्था असेल, रोड असेल, या सगळ्या संदर्भात मागील मागच्या एक तारखेला या महिन्याच्या एक सप्टेंबरला आदरणीय कुणबी सेना प्रमुखांनी संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची चिंतन बैठक बोलवली होती आणि त्या चिंतन बैठकीमध्ये सिंचन असेल, रस्ते असेल, त्याचबरोबर डहाणू ते दिवा जी रेल्वे आहे, वाडा अंबाडी कुडूस अशी जी जाणारी त्या रेल्वेच्या संदर्भात, त्याचबरोबर पस्तीस सेक्शन वनसंज्ञा आणि इथे भेडसावणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या समस्या आहेत, आपण रस्त्यांचा विषय बघितला असेल की मुंबई हाकेच्या अंतरावर असताना मुंबईच्या चारी बाजूचे रस्ते एवढे खराब झालेले की मुंबईला पोहोचायला आम्हाला पाच पाच सहा सहा तास लागतात. त्या सगळ्या गोष्टींवर चिंतन शिबिर एक तारखेला पार पडलं. तर त्या चिंतन शिबिरामध्ये जे काही निर्णय, जे काही चिंतन झालं या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला माहिती व्हावी म्हणून आजची पत्रकार परिषद कुणबी सेना महाराष्ट्राच्या वतीनं बोलवली आहे. आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात. सर्वप्रथम कुणबी सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मी आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या पत्रकार सभेला सुरुवात करतो.
सोबत या ठिकाणी पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष श्री अविनाश पाटील, त्याचबरोबर आमचे अध्यक्ष प्रल्हादजी शिंदे, प्रदीपजी हरड, आत्मारामजी भोईर आणि आपण सर्व पत्रकार बंधूंनो, एक सप्टेंबरला विक्रमगडला महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीनं आम्ही एक चिंतन शिबिर बोलावलेलं होतं. कुणबी सेनेच्या वाटचालीला चोवीस वर्ष पूर्ण झाली. पंचवीसाव्या वर्षात आम्ही आता पदार्पण करू एक महिन्याने. संबंध चोवीस वर्षाच्या वाटचालीचा लेखाजोखा जो काही होता तो आम्ही त्याचं सर्वेक्षण केलं. एकूण असं आमच्या लक्षात आलेलं आहे की आमचा संघर्ष संपलेला नाही. आमचा संघर्ष आम्हाला ह्यापेक्षाही तेज स्वरूपामध्ये करावा लागणार. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रभर गाजत असलेलं जरांगेंचं दडपशाही आंदोलन, पेसा कायद्यामुळे आदिवासी क्षेत्रामध्ये ओबीसींचं आलेलं शून्यावरचं आरक्षण, खाजगी आणि उदारीकरणाच्या धोरणामुळं शेती व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला. एकीकडे शेतकरी उद्ध्वस्त, बेरोजगार बेरोजगारीच्या खाईत, दुसरीकडे त्याची तरुण पिढी खऱ्या अर्थाने आज नोकऱ्यांच्या संबंधामध्ये संकटात, शेतावर गेल्यावर काही नाही, राजकारणातून हद्दपारी, अशा ह्या दुहेरी दुहेरी अवस्थेमध्ये संबंध जो भूमिपुत्र वर्ग आहे त्यात केवळ एक जात नाही, मी भूमिपुत्र हा शब्द वापरलेला आहे आणि शेतीवर आधारित असलेले जे सगळे घटक आहेत ते खऱ्या अर्थाने आज संकटामध्ये आहेत. जरांगेंच्या दडपशाहीमुळे सत्तावन्न लाख मराठ्यांना कुणबी असल्याची दिलेली प्रमाणपत्र हा महाराष्ट्रात सध्या सगळ्यात चिंतेचा विषय ठरू शकतो. आणि त्यांनी चालवलेली दडपशाही आणि त्यांच्यासमोर सरकार जे घुटणे टेकतं, किंबहुना तो रोज दडपशाही करतो आणि त्या दडपशाहीच्या समोर सरकार झुकतं. आपण बघितलं की प्रशासन झुकलं त्यांच्यासमोर, या महाराष्ट्रातले न्यायाधीश झुकले, प्रशासकीय यंत्रणा झुकली. म्हणजे जोर जबरदस्ती केल्यानंतर कुठलाही मागण्या पदरात पाडता येतात असं त्यांचं जे काही धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे आणि सरकार त्यांच्यासमोर जे नतमस्तक होतं हा चिंतेचा विषय आहे. सद्यस्थितीमध्ये दळण व्यवस्था पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. मुंबईकडे जाणारे सगळे मार्ग पूर्णतः उखडलेले आहेत आणि दोन तीन मार्ग उखडल्यामुळं परिस्थिती अशी झाली की ही संबंध वाहतूक जी आहे ती ग्रामीण क्षेत्रातून वळवण्यात आलेली आहे. जड वाहनांची जी ये जा चाललेली आहे ग्रामीण क्षेत्रातल्या रस्त्यांवरून ती अतिशय चिंतेची आहे. कारण ज्या वेळेला हे रस्ते बनले त्यावेळेला असं कधीही गृहीत धरलेलं नव्हतं की इतक्या वजनी जड वाहनं इथून जातील. मोऱ्या तुटतात, पूल तुटतात. भिवंडी तालुक्यात तर कहर झाला की पन्नास गावांचा संपर्कच गेल्या चाळीस दिवसापासून तुटलेला होता. परवा दिवशी आम्ही तिथं रस्ता रोको आंदोलन केलं भिवंडीमध्ये. तामसाकडे जाणारे जे सगळे रस्ते आहेत ते उखडलेले आहेत आणि उखडलेल्या रस्त्यांचा लाखो वाहनांना फटका बसतो. गोरगरीब माणसं कुठेतरी उपजीविकेचं साधन म्हणून वाहनं वापरतात. किंबहुना वाहतुकीसाठी दळणवळण व्यवस्थेसाठी त्याचा उपयोग केला जातो. लोकांच्या आरोग्याचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये कुणबी सेनेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आम्ही कायमस्वरूपी महाराष्ट्रभर लढे उभे केलेले आहेत. त्या लढ्यांमध्ये आम्ही केंद्रबिंदू हा शेतकरी ठेवला होता. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका होती आणि आजही आहे, उद्याही राहील. एकूण लोखा लेखाजोखा जर आम्ही घेतला तर महाराष्ट्रातल्या या कुणबी सेनेच्या संबंध आंदोलनाच्या समोर सगळ्याच राजवटीच्या नेत्यांनी दखल घेतली. सुरुवातीला शरद पवारांनी दखल घेतली, नंतरच्या कालखंडामध्ये उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी दखल घेतली, व्यासपीठावर आले आमच्या. त्याच्यानंतर काँग्रेसच्या बाबतीत म्हणायचं तर ह्याच वाड्यामध्ये आपण सगळेजण साक्षीदार होतो की इथं पूर्ण मंत्रिमंडळ पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी उतरवलं होतं. दुर्दैवाने आमच्यासमोर आज जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संबंधामध्ये जर विचार केला तर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची भूमिका होती. आतापर्यंत कर्जमाफीच्या बाबतीमध्ये पन्नास टक्के देखील निर्णय झालेला नाही. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी का पाहिजे तर वर्षानुवर्ष शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळालेला नाही. आज आपण कोकणांचा जर कोकणातला विचार केला तर कोकणामध्ये सिंचन व्यवस्था नाही. धरणा पाठीमागून नवीन धरणं या ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये बनवली जातात, परंतु स्थानिक भूमिपुत्रांना त्याच्यात कुठल्याही प्रकारचा वाटा दिला जात नाही. अशा पद्धतीचे प्रश्न उद्भवल्यानंतर ते प्रश्न केवळ संघर्षातून सुटतील अशी स्थिती नाही. संघर्षातून आम्ही काही प्रश्न सोडवले, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची दोनदा कर्जमाफी करून घेतली. त्याचबरोबर तानसा वैतरणाच्या प्रश्नामध्ये किमान भूमिपुत्रांना साडेनऊशे नोकऱ्या देण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. समृद्धी मार्गामध्ये सरकारने ज्या पद्धतीने लुटीच्या भावाने जमीन घ्यायला लावले त्या विदाऊट नोटीस, त्या विषयाच्या संबंधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन करून आम्ही सरकारला नमवलं आणि त्या ठिकाणी आज बडोदा मार्गामध्ये किंबहुना समृद्धी मार्गामध्ये आज लोकांना भरघोस असा नुकसान भरपाई मिळालेली. अनेक प्रोजेक्ट येऊ घातलेले आहेत. आज आपण पालघरचाच विचार केला तर पालघरमध्ये आता जे प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये बुलेट ट्रेनचा प्रोजेक्ट जो आहे हा किती जरा सांगा आकडा,
एक लाख आठ हजार करोड.
एक लाख आठ हजार करोडचा बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे. बडोदा कॉरिडॉरचा प्रोजेक्ट जो आहे चव्वेचाळीस हजार करोड, वाढवण बंदर अठ्ठ्याहत्तर हजार करोड.
चव्वेचाळीस हजार करोड. वाढवण बंदर अठ्ठ्याहत्तर हजार करोड. मुंबई अहमदाबाद व्हाईट टॅपिंग सहाशे साठ करोड.
हम्म अब्जावधी रुपयाची उधळण चाललेली आहे. मी त्याला उधळण म्हणेल असं नाही, परंतु ह्या सबंध प्रोजेक्टवर जो कंट्रोल पाहिजे होता त्याच्यात जो भ्रष्टाचार चाललेला आहे हा अतिशय चिंतेचा विषय आहे. त्याच्यामधूनच ह्या रोडच्या संबंधातलं जे भ्रष्टाचार आहे ते जराही दुर्लक्ष करते देण्यासारखे नाही. आम्ही काल अल्टिमेटम दिलेलं आहे सरकार, महिनाभराच्या आत राज्यस्तरावरचे काही प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी स्वतः पुढाकार घ्यावा. त्याच्यानंतर जे वरच्या स्तरावरचे जे प्रश्न आहेत जे राष्ट्रीय स्तरावरचे, की जेणेकरून आता मी कुणबी सेनेच्या काही मागण्यांकडे वळतो. आरक्षणाच्या संबंधामध्ये गेल्या वर्षामध्ये मी तीन अधिवेशनं केली आणि तीन अधिवेशनामध्ये असं म्हटलं होतं की एकोणीसशे ब्याऐंशी साली पेजेंनी जो अहवाल दिलेला आहे त्याच्यात श्रीकांत जिचकारांचा पण समावेश होता. त्यांनी जो अहवाल दिला त्या अहवालामध्ये असं स्पष्ट म्हटलंय की महाराष्ट्रातल्या कुणबी समाजाची परिस्थिती महार मांग आदिवासी समाजापेक्षाही खालावलेली आहे.
अशा पद्धतीचा स्पष्ट उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. त्यांच्या अहवालामध्ये ब्याऐंशी साली, आज ब्याऐंशी ते दोन हजार चोवीस पेजे समितीच्या अहवालाच्या अंमलबजावणी नसल्या कारणाने कुणब्यांच्या समोरचे प्रश्न, भूमिपुत्रांच्या समोरचे प्रश्न फार जटिल प्रमाणात उभे राहिलेले आहेत. एक वेळ असा होता की मुंबई मराठी माणसाची होती. दुर्दैवाने आज लक्षावधीच्या संख्येने स्थलांतरित झालेला कोकणातला वर्ग जो भूमिपुत्र आहे तो मुंबईमध्ये एक काळ गिरण्या त्याला पोसत होत्या, परंतु दुर्दैवाने आज उपजीविकेचं साधन मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारे राहिलं नाही. परप्रांतीयांनी त्याचा ताबा घेतलेला आहे. आणि आता मी जेवढे काही प्रोजेक्टचे नावं घेतलेले आहेत, या प्रोजेक्टमधून लक्षावधी लोक बाहेरचे या भागामध्ये येऊ घातलेले आहेत. त्यावेळेला इथले खऱ्या अर्थाने आदिवासी शेतकरी विस्थापित होण्याचा एक फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. आणि म्हणून त्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत. त्या मागण्या राष्ट्रीय स्तरावरच्या आहेत, राज्य स्तरावरच्या आहेत. ह्या मागण्या काही लगेच पुऱ्या होतील अशातला भाग नाही, परंतु भारतीय जनता पक्षाच्या बरोबर आम्ही एकोणीस सालापासून म्हणजे घटक पक्ष म्हणून आम्ही कार्यरत आहोत. प्रत्यक्षात कुणबी सेना ही निवडणूक लढणारी संघटना होती, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की समाजाच्या नावाखाली निवडणुका सक्सेस करता येत नाही, निवडून येता येणार नाही. त्यापेक्षा जो समाज समस्याग्रस्त आहे त्या समाजाला समस्याच्यामधून बाहेर काढण्यासाठी म्हणून कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा हात मिळाला पाहिजे. परंतु आम्ही ज्या अभिलाषेने भारतीय जनता पक्षाच्या बरोबर एकोणीस सालापासून आहोत, आजपर्यंत कुठल्याही प्रकारची आमच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये सकारात्मक भूमिका भारतीय जनता पक्षाने घेतलेली नाही. आणि त्यामुळे आमच्या चिंतन बैठकीमध्ये ह्या विषयामध्ये महाराष्ट्रातल्या आलेल्या सगळ्या प्रतिनिधींनी अतिशय चिंता व्यक्त केलेली आहे आणि आमचा पाठिंबा यापुढे कुणीही गृहीत धरू नये अशा पद्धतीचा निर्णय त्या चिंतन शिबिरामध्ये झालेला आहे. सिंचनाच्या बाबतीमध्ये वारंवार मुंबई वाढते, मुंबईच्या लगतची शहरं वाढतात. जसा शहराचा विचार केला जातो तसा खेड्याचा विचार व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीने शहराला पाणी दिलं जातं त्या पद्धतीने खेड्यामध्ये पण पाणी दिलं पाहिजे. आता हर घर जल ही योजना सरकारने राबवली, परंतु त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. एकही योजना पूर्णत्वाला जाईल अशी स्थिती राहिलेली नाही आणि त्याच्यावर पण सरकारचा ज्या पद्धतीचा कंट्रोल पाहिजे होता तो कंट्रोल दुर्दैवाने राहिलेला नाही. त्यामुळे त्या संबंध भ्रष्टाचाराच्या गटरगंगेमध्ये या सगळ्या योजना अडकल्यामुळं खऱ्या अर्थाने सरकारची ती योजना फेल्युअर होईल की काय अशी स्थिती आता ह्या मिनिटाला निर्माण झालेली आहे. सिंचनाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने प्रायोरिटीने मुंबईसाठी धरणे बनवले जातात तशाच पद्धतीचे छोटे बंधारे जरी घातले गेले या ग्रामीण क्षेत्रामध्ये तर सिंचनाचा प्रश्न सुटेल आणि सिंचनाचा प्रश्न सुटला म्हणजे रोजगाराचाही प्रश्न सुटू शकतो, याच्यावर आमचा विश्वास आहे. कारण आमच्याकडचा शेतकरी हा सक्षम आहे.
जर त्याला खऱ्या अर्थाने पाणी मिळालं तर पैसे देणारी पिकं घेण्याची क्षमता आमच्या शेतकऱ्यामध्ये आहे. सिंचनाच्या बाबतीमध्ये सरकारने तातडीने तरतूद करायला पाहिजे. ज्या पद्धतीने रस्त्यांच्या संबंधामध्ये करोडो रुपयाची उधळण आज चाललेली आहे, तीशी तशीच प्रायोरिटी जर सिंचनाला जर दिली तर निश्चितपणानं ह्या देशाला सुजलाम सुफलाम बनवण्याच्या बाबतीमध्ये शेतकरी वर्ग हे आव्हान स्वीकारू शकतो, यावर माझा विश्वास आहे. आरक्षणाच्या संबंधामध्ये माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की जो कुणबी वर्ग आहे महाराष्ट्रात तो अतिशय आर्थिकदृष्ट्या डबघाईस आलेला आहे आणि म्हणून त्याला स्पेशली घटनेच्या पन कलम पंधरा चार आणि सोळा चार नुसार आरक्षण मिळावं असं पेजेच्या अहवालांनी ब्याऐंशी साली शिफारस केलेली आहे. परंतु गेल्या चव्वेचाळीस वर्षामध्ये ह्या विषयाच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल न उचललं गेल्यामुळं आज सरकारी नोकऱ्यामधून हा वर्ग पूर्णपणे हद्दपार होत चाललेला आहे. आणि तशातच पेसा कायद्याचं जे आंदोलन आहे, पेसा कायद्याचं जे पेसा कायद्याला विरोध कुणबी सेनेने कधीच केलेला नाही. आदिवासी बांधवांची उन्नती व्हावी याच्यासाठी मी माझ्या आयुष्यामध्ये हजारो आंदोलनं केलेली आहेत आणि मी त्या संबंधामध्ये नेहमीच असं म्हटलेलं आहे का आदिवासी आणि बिगर आदिवासी शेतकरी ही रथाच्या विकासाच्या रथाची दोन चाकं आहेत, हे वारंवार मी म्हटलेलं आहे. परंतु आता ज्या पद्धतीने त्या विषयावर लढाई चालू आहे त्या विषयाच्या संबंधामध्ये आदिवासी लोकप्रतिनिधींनी कुठेतरी सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. एक क्षण असा आला का पेसा कायद्याच्या नंतर प्रचंड मोठं आंदोलन माझ्या नेतृत्वाखाली या ठाणे जिल्ह्यामध्ये उभं राहिलं पाच वर्षापूर्वी. त्यावेळेला ज्या वेळेला माझ्या असं लक्षात आलं की आता वर्ग विग्रहाची लढाई सुरू होते की काय, त्यावेळेला आम्ही त्या विषयामध्ये थांबलो आणि शांततेच्या मार्गाने आम्ही ह्या विषयाच्या संबंधामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींच्या बरोबर चर्चा सुरू ठेवल्या. आजही त्या चर्चा सुरू आहेत. मागच्याच दोन महिन्यापूर्वी माजी आदिवासी विकास मंत्री आणि माजी खासदार श्री राजेंद्र गावित आणि दोन्ही आंदोलनकर्ते यांच्याबरोबर सोबत बैठक झालेली आहे आणि पेसा कायद्याच्या संबंधामध्ये जे शंभर टक्के अनुदान दर जे धोरण घेतलेलं आहे भरतीच्या संबंधामध्ये, त्या संबंधामध्ये अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि ती चर्चा झालेली असताना एक विशिष्ट वर्ग आज ह्या ठिकाणी रस्त्यावर उतरतो, त्याची प्रतिक्रिया दुसरी पण होऊ शकते. जरांगेचं ज्या पद्धतीने जोर जबरदस्तीचं आंदोलन चालू आहे त्याच्यात पण दुसरी प्रतिक्रिया उमटू शकते. कारण आपल्याला माहिती आहे की माझ्या नेतृत्वाखाली वाड्यामध्ये एक मोठं संमेलन, मोठा मोर्चा झाला जरांगेच्या आंदोलनानंतर, त्याच्यानंतर शहापूरला झाला, त्यानंतर कल्याणला झाला, कल्याणला झाल्यानंतर भिवंडीला झाला आणि भिवंडीचा संपल्यानंतर चिपळूणला प्रचंड मोठा मोर्चा माझ्या नेतृत्वाखाली झालेला आहे. परंतु आम्हाला ह्या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राखायची आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सरकारला पूर्णपणे आम्हाला सहकार्य करायचं आहे. परंतु हे सगळं करत असताना एकतर्फी जे चाललेलं आहे सगळं, त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती रोजच्या रोज निर्माण होते आहे. एकीकडे जोर जबरदस्तीची आंदोलनं, त्याच्यातून आपल्याला पाहिजे ते काढून घेण्याची प्रवृत्ती वाढते आहे. दुसरीकडे जो कष्टकरी वर्ग आहे तो आज पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ज्या ज्या काही मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यांच्या संबंधामध्ये सकारात्मक पावलं ही उचलली गेली पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. आणि ॲट्रॉसिटीचा मधल्या काळामध्ये एका विशिष्ट संघटनेने जो काही दुरुपयोग केला, ॲट्रॉसिटीचा दुरुपयोग हे तर गेल्या तीस पस्तीस वर्षापासून चालूच आहे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये. पण नव्याने मानवी तस्करी, गुलामगिरी, वेठबिगारीच्या संबंधामध्ये ज्या काही केसेस घातल्या गेलेल्या आहेत त्याच्यातून शेतकरी वर्ग पूर्णपणे हतबल झालेला आहे, शेतीच्या व्यवसायातून फेकला गेलेला आहे, वीट व्यवसाय पूर्णपणे धोक्यात आलेला आहे. आणि वीट व्यवसाय धोक्यात आल्यामुळे आज आदिवासींना पण मिळणारा जो रोजगार होता तो रोजगार देखील त्या रोजगार ते मुकू शकतात अशी स्थिती ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये झालेली आहे. आणि म्हणून वारंवार आम्ही नुसतीच मतं द्यायची एखाद्या राजवटीला, ती गोष्ट काही बरोबर होणार नाही. आम्ही केवळ बीजेपीला आज मदत करतो अशाला फक्त सुरुवातीच्या काळामध्ये शरद पवार जाणते नेते म्हणून आम्ही त्यांना मदत केली, शेतकऱ्यांचे जाणते नेते म्हणून आम्हाला काहीतरी मदत होईल असं आम्हाला वाटलं होतं. दुर्दैवाने फसवणुकीच्या पलीकडे आमच्या हातामध्ये काही आलं नाही आणि वाड्यातून कशा पद्धतीने त्यांचे सगळे मंत्री इथून परत गेले हे आपण त्याचे साक्षीदार आहात. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी देखील अशा पद्धतीने आम्हाला फार मोठी फसवणूक आमची केलेली आहे. कुणबी सेने आमच्या व्यासपीठावर येऊन अनेक आश्वासनं दिली, त्या आश्वासनांच्या परिपूर्ततेच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारचा उपाययोजना त्यांच्याकडून झालेली नाही. आणि त्यामुळे असलेल्या सगळ्या ज्या राजवटी आहेत त्या राजवटीच्या संबंधामध्ये, राजकीय पक्षांच्या संबंधामध्ये जनतेच्या मनामध्ये एक फार मोठा उद्रेक आहे आणि तो उद्रेक ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला बाहेर येण्याची शक्यता आहे. काही प्रमाणामध्ये तो लोकसभेमध्ये आला, कारण ही जी वापरा आणि फेका ही जी पद्धत आहे राजकीय पक्षांची ती त्यांनी सोडली पाहिजे. आणि ह्या देशातला जो कॉमन मॅन आहे, खऱ्या अर्थाने जे शेतकरी वर्ग आहे, ज्या शेतकऱ्यांनी ह्या देशाला सुजलाम सुफलाम बनवलेलं आहे. एक काळ असा होता की आपल्या देशामध्ये अन्नधान्य नव्हतं आणि अन्नधान्य नसल्याकारणाने अमेरिकेतून मिलोसारखा एक जो जे धान्य होतं, कॅटल फूड होतं, ते कॅटल फूड या ठिकाणी आयात करायला लागायचं. परंतु स्वर्गीय इंदिरा गांधींनी ज्यावेळेला हरित क्रांतीची घोषणा केली त्यावेळेला इथल्या शेतकऱ्यांनी भरभरून त्यांना प्रतिसाद दिला आणि तो प्रतिसाद दिल्यानंतर हा देश आज अन्नधान्याच्या दृष्टीने पूर्णपणे सुजलाम सुफलाम झालेला आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की मोफत धान्य तुम्ही द्याल, गरिबांना द्या असं देऊ नका असं देऊ नका असं आमचं म्हणणं नाही. परंतु जे शेतकऱ्यांच्या संबंधातले जे प्रकल्प आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, बळीराजा जो आज संकटात आहे त्या संकटातून त्याला बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने काही कणखर पावलं उचलली पाहिजेत आणि मोदींनी ती उचलली पाहिजेत ही आमची भावना आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या जे शेतकऱ्यांसाठी संघटना चालवतात तो वर्ग, तो संबंध जो वर्ग आहे किंवा आम्ही ज्या आमच्या ज्या संघटना आहेत त्या ह्या समाधानी नाहीत. याचं कारण असं आहे की शेतकऱ्याला केंद्रबिंदू समजून ज्या पद्धतीने काही गोष्टी व्हायला पाहिजे त्या झालेल्या नाहीत. या भागातली जी इंडस्ट्रीज आहे ही लोखंडाची इंडस्ट्रीज आहे. खरं म्हणजे शेतावर आधारित, शेतीवर आधारित उद्योगांची निर्मिती या भागामध्ये आम्हाला अपेक्षित होती, जेणेकरून ह्या भागामध्ये शेतीचा व्यवसाय हा निश्चितपणानं ऊर्जित अवस्थेला आला असता. परंतु केवळ लोखंडाचे कारखाने काय होतं, आज आपल्या ह्या वाड्याची परिस्थिती किंवा आज आपल्या पालघर जिल्ह्याची परिस्थिती, ठाणे जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की सगळेच रासायनिक कार कारखाने त्याचा जाळा ह्या ठिकाणी उभं राहिलेला आहे, त्याचबरोबर टायरच्या फॅक्टऱ्या ह्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. म्हणजे हा जो वाडा कोलमसाठी जो प्रसिद्ध भाग होता तो आज अक्षरशः गॅस चेंबर बनलेला ही स्थिती आहे. आणि त्यामुळं आमचा इशारा आहे भारतीय जनता पक्षाला पण, किंवा आमचे जे कोणी मित्रपक्ष आता त्यांच्याबरोबर आणखी मित्रपक्ष जोडलेले आहेत, अजित पवार आहेत, माननीय शिंदे साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब, आणि शिंदे साहेबांना आता असं करायला लागलं की ज्यांचा काही चळवळीशी संबंध नाही, ज्यांनी कधी चळवळी उभ्या केल्या नाही, ज्यांनी एखादा मोर्चा काढला नाही, अशा लोकांच्या बरोबर त्यांनी बसायला सुरुवात केलेली आहे. याचाही आम्ही निषेध करतो. आणि कुणबी सेनेला गृहीत न धरताना तुम्हाला जर वाटत असेल की कुणबी सेना आपल्याला मदत करेल तर आम्ही वेळ प्रसंगी आम्ही तटस्थ राहणं पसंत करू, परंतु आम्ही कोणाला पाठिंबा देणार नाही. आमचा पाठिंबा गृहीत धरू नये. एक महिन्याच्या आत राज्य स्तरावरची बैठक आणि राष्ट्रीय स्तरावरची बैठक कुणबी सेनेच्या शिष्टमंडळाबरोबर झाली पाहिजे, ही आमची आग्रही भूमिका आहे. आणि ह्या संबंधामध्ये चिंतन सभेमध्ये एक सप्टेंबरच्या विक्रमगडला जो ठोस निर्णय झालेला आहे त्या ठोस निर्णयाच्या संबंधामध्ये मी आपल्याला या ठिकाणी त्याचा गोषवारा दिलेला आहे. आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता, मी आपल्याला उत्तर देतो.